व्यक्ती हा समाजशील आहे असं म्हटलं जातं. समाजाच्या एकंदरीत व्यवस्थेत व्यक्तीचा मोलाचा वाटा असतो. समाजव्यवस्था टिकून राहण्यासाठी समाजात अनेक व्यवस्था प्रचलित आहे. त्यातली एक व्यवस्था म्हणजे विवाह संस्था. विवाह संस्था हे समाजाचे आरोग्यमान अबाधित राखण्यासाठी महत्त्वाची भूमिका बजावत असते. परंतु हल्लीच्या या सामाजिक जीवनात विवाहासंबंधी प्रचंड प्रश्न या जगासमोर निर्माण झाले आहे. विवाह जोडणे असो किंवा विवाह टिकवणे असो, अशा अनेक समस्या सध्या समाजापुढे निर्माण झाल्या आहेत. या सर्व समस्यांवर चर्चा करण्यासाठी आणि त्यावर ज्योतिषशास्त्राच्या दृष्टीने काय उपाययोजना केल्या पाहिजे या विषयावर विशेष चर्चासत्र आपण आज या तरुण भारत लाईव्हमध्ये आयोजित केले आहे. या चर्चासत्रात आजचे आपले पाहुणे आहेत प्रसिद्ध ब्रह्मांड ज्योतिषाचार्य बोरकरजी गुरुजी. बोरकरजी गुरुजी, तरुण भारत लाईव्हमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे.
नमस्कार. तरुण भारत यांनी मला या ठिकाणी बोलवलं आणि मोठा प्रमुख विषय आज जो जनमानसात आहे, प्रत्येक जाती व्यवस्थेतही आहे, प्रत्येक धर्मामध्येही आहे आणि हा इतका समस्या आहे की त्याच्याविषयी ज्योतिषशास्त्रामध्ये मात्र निश्चितच उपाय उपासना पण आहे आणि ज्योतिषशास्त्राच्या माध्यमातून आपल्याला निश्चित मार्गदर्शन पण मिळते.
सर, या मुलाखतीला सुरुवात करण्याआधी माझा प्रमुख प्रश्न आहे की आपण जनरली सामान्यतः बघतो की एखादी विवाह जोडायचं म्हटलं म्हणजे की आपण gunmilan हा मुद्दा आपण प्रायोरिटीने आपण पुढे घेतो. पण एकंदरीत मी तुमच्याबद्दल ऐकलं आहे की तुम्ही गुणमिलनाला फारसं महत्त्व देत नाही, तर त्यामागचं कारण नेमकं काय? gunmilan हा कितपत आपल्या विवाह जोडण्यामध्ये मोलाची भूमिका बजावत असतो?
gunmilan हे पारंपरिकरित्या आहे, परंतु gunmilan हे पंचांगापुरती विद्या आहे. एक 5-10 मिनिटात, 2-4 मिनिटात दक्षिणा वसूल करण्याचं ते एक माध्यम आहे, बाकी त्याला काही कारण नाही. काही कुठल्याही ज्योतिषशास्त्रामध्ये गुणमिलनाचा उल्लेख नाम मात्र पण नाही आहे, हे लक्षात घ्यायला हवं. आता gunmilan काय असते, तर gunmilan हे तारखेनुसार आपल्याला कळते. त्याच्यामध्ये प्रत्यक्ष जन्मकुंडली बघितली जात नाही किंवा ग्रहयोगही बघितले जात नाही आणि विवाहाची ते कुंडली मुळीच बघितली जात नाही, म्हणून ते असत्य आहे असं माझं प्रामाणिक मत आहे.
ग्रहयोग नाही.
कारण
मग गुरुजी, जर gunmilan असत्य आपण जर म्हणत असाल तर मग नेमकं काय केलं पाहिजे जेणेकरून विवाह जोडताना प्रामुख्याने आपण विचारात घेतली पाहिजे? अशी कोणती बाब आहे की आपण घेतली पाहिजे विचारात?
गुणमिलनामध्ये एक 36 गुणापावतर आकडा येतो, परंतु तो वधूला आहे का वराला आहे याचं ज्ञान त्याच्यात होत नाही. आता दोघं मिळून म्हटलं तर 18-18 गुण येतात. तसं पाहिलं तर 36 गुण आपल्याला रामाचे होते आणि रामाचा संसार सुखाचा झाला नाही हे आपण बघितलं आहे. म्हणून gunmilan हे असत्य आहे, kundalimilan हे सत्य आहे.
बऱ्याच वेळा गुरुजी kundalimilan आपण ज्यावेळेस बघतो, कुंडलीमध्ये अनेक दोष या ज्योतिषशास्त्राच्या दृष्टीने सांगितले जातात ते, आणि विवाह जोडताना प्रामुख्याने एक दोष बघितला जातो, मंगळ दोष. तर नेमका हा मंगळ दोष काय आहे, कसा निर्माण होतो आणि मंगळ दोषामध्ये लग्न जोडताना काय काळजी घेतली पाहिजे, त्याबद्दल आपण काही सांगाल?
आता मंगळ दोष असा आहे की पहिल्या स्थानामध्ये मंगळ असला, चतुर्थ स्थानात मंगळ असला म्हणजे मातृस्थानी मंगळ असला, विवाहस्थानी मंगळ असला किंवा मृत्यूस्थानी मंगळ असला किंवा जीवनाच्या उत्तरार्धी ह्या पाच स्थानात मंगळ असला की मंगळ दोषाची सर्वसाधारण पत्रिका मानली जाते.
मांडले जाते.
परंतु या ठिकाणी असलेला मंगळ हा काही वेळेला लाभदायक सुद्धा असतो. आता तो लाभदायक कसा असतो हे बघण्याला मात्र जाणकार ज्योतिषाची आवश्यकता असते.
परंतु गुरुजी थोडं थांबवतो, पण मंगळ दोष म्हटला की एक बाऊ आपल्या समाजामध्ये आहे. जसं तुम्ही सांगितलं की बाबा मंगळ दोष असेल तर तो लाभदायकही ठरू शकतो, तो कशा प्रकारे लाभदायक ठरू शकतो सांगाल?
आता आपण मोठे सैन्याचे अधिकारी गेले किंवा किरण बेदीचं उदाहरण आपण पाहिलं किंवा आपण आता नुकतेच पंतप्रधान आहे आपल्या मोदीजींचं पाहिलं तर त्यांच्या ह्याच्यात मंगळ हा जो आलेला आहे तो शौर्यकारक मंगळ आहे आणि प्रत्येकाला कमी जास्त शौर्य जे मिळते ते मंगळामुळेच मिळते.
मंगळामुळे
आणि मेडिकलचा कारकग्रही मंगळ आहे, शेतीचा कारकग्रही मंगळ आहे, म्हणून मंगळ हा काही दोष देणारा ग्रह नाही आहे, तो उपयुक्त ग्रह पण आहे. आता मंगळ दोषाच्या पत्रिका मी ज्या सांगितलं की पहिल्या स्थानामध्ये म्हणजे उदयमान कुंडलीत, चतुर्थ स्थानात, मातृस्थानात, विवाहस्थानात, मृत्यूस्थानात आणि वयस्थानात. आता या स्थानात असलेला मंगळ आपण बघितला तर मंगळ दोष मानला जातो, परंतु मंगळाच्या पत्रिका नाही असं जे सांगतात पण त्याच्यातही मंगळ हा असतो.
हे मंगळ त्या नावातच एक मंगळ मंगल म्हटले आहे, पण ज्या गैरसमजामुळे या अशा पत्रिकांकडे थोडं नकारात्मक दृष्टीने बघितलं जातं.
आता पहा, मी जर चार धाम यात्रे करून आलो तर तुमचं असं मत होईल की चला बा हे पुण्यवान आहे आणि हे धार्मिक कार्य करून आले आहे, म्हणून तुमचं मत हे आनंदित होईल. आणि मी जर मशानभूमीत आलो आणि मशानभूमीतून आलो, कार्य करून आलो, तर तुमचं मत वेगळं होईल.
मत वेगळं म्हणजे
वास्तविक येण्याचा प्रवास सारखाच आहे, पण येणं जाण्याचं ठिकाण वेगळे आहे, म्हणून मतप्रवाह वेगळा आहे.
सारखाच आहे, वेगवेगळे आहे.
तसंच मंगळाच्या बाबतीत आहे.
आणि एक बरोबर संमिश्र मतप्रवाह आहे. जसं की काही लोकांना मंगळ हा शौर्याचं प्रतीक म्हणून सकारात्मक घेतात आणि काही लोक त्याला नकारात्मक दृष्टीने बघून अशा पत्रिका शक्यतो टाळतात. याच्यामुळे हा जो प्रश्न निर्माण होतो तो विवाह जोडण्याचा, आणि समाजामध्ये हा खूप मोठा प्रश्न आहे गुरुजी की मंगळाची पत्रिका असलेल्या मुला किंवा मुलीचं यांच्या समोर एक हा दिव्य समस्या आपण म्हणू शकतो. तर या समस्येवर किंवा मंगळाची पत्रिका असेल तर ज्योतिषशास्त्राच्या दृष्टीने आपण काय उपाययोजना केल्या पाहिजे की जेणेकरून ह्या दोष परिहार होऊ शकतो किंवा त्याचा एक सकारात्मक आपल्याला फळ मिळू शकतं?
पहिले पत्रिका समोर आल्याबरोबर आपल्याला बघायला हवं की हा मंगळ कुठून आला आणि कुठे जातोय आणि कुठे स्थिरावत आहे. तर त्रिकोणाधिष्ठित मंगळाचं आगमन असेल तर तो राजयोग होतो. तो आपल्याला मोदी साहेबांच्या ह्याच्यामध्ये दिसतो, राहुल गांधीच्या ह्याच्यातही दिसतो, राजीव गांधीच्या ह्याच्यातही दिसतो, इंदिरा गांधीच्या ह्याच्यातही दिसतो. आपण शिवाजी महाराजांची कुंडली पाहिले तर तिथेही आपल्याला तो राजयोग दिसतो. आता हा राजयोग आपण सम्राट अकबरांच्या ह्याच्यात मात्र उच्चीचा दिसतो, त्याला म्हणून त्याला सम्राट म्हटलं जाते. तसंच चित्रगुप्ताच्या कुंडलीत आपण पाहिलं तर ते चित्रगुप्ताच्या कुंडलीत असलेला मंगळ हा शिरोभागीचा असलेला मंगळ, मात्र तो दोन त्रिकोणातून आलेला मंगळ आहे. म्हणजे मंगळ हा एक मेष राशीचा मंगळ असतो आणि एक वृश्चिक राशीचाही मंगळ असतो, आणि त्याच्यावर जर गुरुची दृष्टी असली तर तो मंगळ दोष नाहीसा होतो.
नाहीसा होतो. जसं की गुरुजी आपण सांगितलं की मंगळ हा शौर्य आणि यशाचं प्रतीक एकंदरीत आपण आपल्या बोलण्यातून लक्षात येतं. पण मंगळ बद्दल जी धारणा आहे की मंगळ म्हणजे खूप त्याच्यामुळे एक आयुष्यात क्लेशदायक, त्रासदायक परिस्थिती, तर असं कोणत्या घरात तो मंगळ असला तर अशी परिस्थिती निर्माण होऊ शकते जी त्रासदायक ठरते?
आता मंगळ बहुतांशी अष्टमात असला म्हणजे मृत्यूस्थानात असला किंवा षष्टम स्थानात असला. आता षष्टम स्थान हे मंगळ दोषाचं नाहीये, परंतु षष्टम स्थानातला असलेला मंगळ हा कॅन्सर देतो आणि अष्टम स्थानातला मंगळ हा अपघात घडतो. आणि अपघात घडत असताना मग काय होतं, या ठिकाणी रक्तदोष निर्माण होतो, रक्ताची विकार निर्माण करणारा तो मंगळ असतो आणि मंगळामुळे मृत्यू हा निश्चित होतो.
गुरुजी, जसं की मंगळाची पत्रिका आपण बघताना लोक मंगळ हा प्रामुख्याने बघतात, तर मंगळ दोषाची पत्रिका असली तर मंगळाच्या व्यक्तीने विवाह मंगळाशीच करावा असं म्हटलं जातं. तर मंगळ दोष असल्यानंतर त्याचा संसारिक जीवनामध्ये कशा प्रकारे परिणाम ज्योतिषशास्त्राच्या दृष्टीने होतो?
आता मंगळ जर दोघी स्थानामध्ये असला किंवा दोघांच्या पत्रिकेत मंगळ असला तर मग विवाह करावा अशी सर्वसामान्य मान्यता आहे, परंतु हे अत्यंत चुकीचं आहे. कारण मंगळ हा अग्नितत्वाचा ग्रह आहे आणि मंगळ अग्नितत्वाचा ग्रह असल्याने मग त्या संसारामध्ये अग्नी भडकतो, म्हणजे अशांतता निर्माण होते, वाद निर्माण होतो, मग घटस्फोटापासून प्रकरण जातात.
अशांतता निर्माण होते,
आणि हाच मंगळ जर पंचमात असला, संतती स्थानात असला तर मग गर्भपात होतो आणि मग संतती होत नाही असंही आपल्याला बघायला मिळतं, निर्माण होतं.
अशा समस्या निर्माण होतात त्या मंगळ दोषात. गुरुजी, ह्या ज्या समस्या आपण लक्षात घेतल्या पत्रिका जुळवताना मंगळ दोषाच्या, तर ज्योतिषशास्त्रात याविषयी काही उपाययोजना सांगितल्या आहेत की काय उपाय केले पाहिजे की जेणेकरून मंगळ दोषाचा परिहार होऊ शकेल वगैरे असं?
आता मंगळ जर त्रिकोणाधिष्ठित असला, आता जन्मकुंडलीमध्ये दोन त्रिकोण मानले जातात, एक पाचवा भाग म्हणजे त्रिकोण आणि नववा भाग म्हणजे त्रिकोण. आणि तो पाचव्या भागातला मंगळ असला तर तो म्हणजे पाचव्या भागातून मंगळ हा केंद्रात गेला तर तो राजयोग होतो.
किंवा दुसऱ्या स्थानातील त्रिकोणातून तो मंगळ गेला तर तो राजयोग होतो. परंतु बहुतांश काय असतं की विवाहस्थानात असलेला मंगळ हे बहुतांशी नाकारतात. आता माझी स्वतःची पत्रिका तुम्ही पाहिली तर त्रिकोणातून आलेला मंगळ माझा आहे, तो विवाहस्थानात आहे. आणि मला जर म्हणाल तर 2 मुलंही आहे, 4 नातू आहे, एक पणती पण आता झालेली आहे आणि माझा संसार अत्यंत सुखाचा झाला. हे माझं प्रत्यक्ष उदाहरण आहे.
प्रत्यक्ष उदाहरण आहे.
<laughs>
हा, जसं तुमचं जर उदाहरण तुम्ही सांगितलं एक पॉझिटिव्ह उदाहरण आहे, पण असे अनेक काही उदाहरण आहेत समाजात की ते असं समज धरून आहेत की बुवा या मंगळ दोषामुळे माझ्या सोबत असं घडलं किंवा माझ्या संसारात असे वाद त्या मंगळ दोषामुळे होत आहे. तर मी आधी आपल्याला होतो की याच्यावरती उपाययोजना आपण मंगळ दोषासाठी काय केली पाहिजे?
आता मंगळ दोषाची उपासना आपण जर केली तर मंगळ दोषाची बहुतांश काय करतात लोक की उज्जैनला भात पूजेचा प्रकार आहे आणि अंमळनेरला सुद्धा मंगळ शांतीचा प्रकार आहे जिल्ह्यात आहे.
उज्जैन, हो, ते तर आपल्या जिल्ह्यासाठी एक वरदानच लाभलं आहे. नक्की
परंतु मंगळ हा कुठून आलाय ना कसा गेलाय तो कुठे स्थिर राहतोय याच्यावर उपासना आराधना आधारित पाहिजे आणि ही सर्वसाधारण कोणी करत नाही.
आधारित पाहिजे
मंगळ शांती म्हणजे सर्वांना शांती करण्याचा तो प्रकार असतो, पण त्याच्यानं लाभ होतो किंवा नाही होतो असा संभ्रम निर्माण होतो.
प्रकार.
आता मंगळ जर अष्टमातून आलेला असला तर तो अष्टमातून तो मृत्यूकारक असतोय, म्हणून मृत्यूकारक तिथे उपासना असायला हवी. आणि तो संततीकारक असला तर म्हणजे संततीत गर्भपात होतो किंवा सिझरियनचे प्रकार वाढतात, मग त्या ठिकाणी आपल्याला पंचमादी शांती करायला हवी मंगळासह.
बरोबर.
असे विविध वेगवेगळे शांतीचे प्रकार असतात.
जसं की गुरुजी आपण सांगितलं मंगळ दोषाबद्दल, आपण विवाह पत्रिके विवाह जोडताना मंगळ दोष बघितला जातो, पण बऱ्याच वेळा मंगळ दोषाची पत्रिकाही नसते किंवा इतर दोषही विवाहाला अडचणीचे नसतात, तरीही बऱ्याच वेळा मुला मुलींचे लग्न जोडण्यात प्रचंड अडचणी येतात. काही काहींचे अक्षरशः वय निघून जातात तरी त्यांचं लग्न जुळत नाही. तर याच्या मागे काय कारण असू शकतो ज्योतिषशास्त्राच्या दृष्टीने?
आता काय होते की चांगले स्थळ जुळलेले असतात, मुलांना मुलगी पसंत असते किंवा दोघे घराण्यांना स्थळ पसंत असते, पण मंगळ दोषाच्या कारणानंतर तर ते नकार देतात.
नकार
पण आता याच्यासाठी काय पाहिजे की जाणकार ज्योतिषीच आपल्याला बघायला हवा की जो अभ्यासक आहे त्यालाच ते कळते. पंचांग पंडिताप्रमाणे gunmilan करून कधीही करून उपयोग नाही. गुणमिलनावर विश्वास ठेवू नये. कुंडली मिलनामध्ये आपल्याला अधिकाधिक सत्यता वापरता येते.
सत्यता वापरता येते. गुरुजी, ज्या प्रकारे आपण kundalimilan वगैरे ह्या गोष्टी सांगितल्या, ज्योतिषशास्त्रात एखाद्या व्यक्तीची कुंडली पाहून असं काही सांगता येतं की याचा Vivah Yog कधी आहे, कधी याचा विवाह जुळू शकतो, असं काही आकलन ज्योतिषशास्त्रामध्ये काही सांगितलं आहे का?
फारच सुंदर प्रश्न तुम्ही विचारलाय. हा अगदी बुद्धी प्रामाण्यवादाचा प्रश्न आहे.
आता वास्तविक पाहता मुलाचा आपण पत्रिका बघितली, ते आमच्याकडे आलाय किंवा मुलगी कुठल्या स्थळाची आहे, कुठल्या ह्याची आहे असं जर तुम्ही म्हटलं तर ते त्यांनाही माहीत नाही, मलाही माहीत नाही. येणारं स्थळ कुठे आहे, कोणत्या दिशेला हे आपल्याला काही माहिती नाही. परंतु ज्योतिषशास्त्र निश्चितपणे मागोवा घेते आणि त्याच्यातून आपल्याला उत्तर जे आहे ते सत्यतेकडे घेऊन जाते.
बरोबर.
आता विवाहाचा प्रश्न हा जर असला तर विवाहाच्या प्रश्नामध्ये कुठल्या दिशेला कुठलं स्थळ मिळेल याची निश्चित माहिती मिळते,
ज्योतिषशास्त्र हे सांगू शकते.
सांगते.
ओके.
आणि वर वधूमध्ये किती वयाचं अंतर असते हे पण सांगते.
हे पण सांगतं.
दोघांचा स्वभाव कसा असेल हे पण सांगते.
बरोबर.
एवढं सांगून दोघांचं आरोग्य कसं आहे हे पण सांगते. दोघांचं अल्पायुषी आहे का दीर्घायुषी आहे याची उकल पण ते सांगते.
ज्योतिष.
आता एखाद्यामध्ये आता वर्तमान स्थितीत आपण जर पाहिलं तर अफेअर जास्त प्रकार झालेला आहे.
बर.
कारण शाळा कॉलेजामधून म्हटलं की सर्व्हिसेचा एकाच कंपनीमध्ये नोकरी असते, त्यावरून अफेअरचे प्रकार आहेत. आणि मग आईवडील विवाह जोडण्याचा प्रयत्न करतात आणि मग मारून पुंडकून ते मुलं मुली विवाहाला होकारही देतात, पण मागून मात्र प्रकरण उघडकीस येते.
विवाह होकारी देतात.
याच्यासाठी गुणमिलनामध्ये न करता कुंडली मिलनातून आपल्याला अत्यंत 100% सत्यता कळते की या मुलाचं किंवा या मुलीचं अफेअर निश्चितच आहे,
अशी खात्री kundalimilan मधून मिळू शकते.
मिळू शकते 100%.
मग तर हे अनेकांसाठी <laughs> अडचणीचं करू शकतं, गमतीचा विषय. पण ठीक आहे, जर शास्त्र जर इतकं प्रमाण आपण देतो आहेत तर नक्कीच kundalimilan विवाह करताना केलंच पाहिजे, त्यात तर हरकत नाही. पण बऱ्याच वेळा आता तर जे जनरेशन आहे गुरुजी, की एक आपण असं म्हणूया की आधुनिकवादी आपलं जग आहे. बऱ्याच ठिकाणी आता kundalimilan असू द्या किंवा gunmilan ह्या बाबी बघितल्या जात नाही. तर तुम्ही याच्याकडे कसं बघतात?
आता याच्याकडे बघितलं असतं तर मला असं सांगायचं आहे प्रत्येकाला की लहानपणीच बालपणीच जन्मकुंडली करून घेणे आणि त्यातल्या त्यात त्या विवाह कुंडली त्याच्यात असणे महत्वाचं आहे. आता आता बालवयात आता समजा आत्ताच ह्या क्षणाला मुलाची किंवा मुलीची जन्म झाला आणि आम्ही कुंडली काढली, त्याच्यात आम्ही स्पष्ट सांगणार की याचा विवाह जो आहे तो प्रेमविवाह आहे. म्हणजे जन्माच्या पहिल्या क्षणाला आम्ही सांगतो की प्रेम म्हणजे तुम्हाला सावधानता बाळगता येते.
सावधानता बाळगता येते. बरोबर.
आणि मग असे जर असलं जास्त प्रमाणात तर वय 18 आहे, तुम्हाला लग्न करून टाका, बांधून टाका, असे आपल्याला त्याच्यातून सुटका करून घेता येते.
बरोबर. उपाययोजना करण्यात येते. गुरुजी, जसं की ज्योतिषशास्त्रानुसार आपण की kundalimilanचे वगैरे फायदे वगैरे आपण सांगितले, पण बऱ्याच वेळा जो गंभीर प्रश्न आहे समाजामध्ये, गुणही मिळतात, कुंडलीही मिळते, तरीही संसार होत नाही, घटस्फोटाचे प्रमाण वाढले, यावर काय आपण म्हणू शकतो?
आता याच्यामध्ये काय आहे की आपण रामाची 36 गुणाची पत्रिका होती, पण रामाचा संसार सुखाचा झालेला नाही. आता राहुल गांधीची पत्रिका आपण पाहिली तर त्याच्यातही मंगळ दोष हा प्रखर आहे आणि प्रखर असं असल्या कारणानं तो विवाह विलंबकारक तो मंगळ आहे. आता मंगळ हा लवकर पण करतो, शूरवीरांचा मंगळ जो असतो तो विवाह लवकर करतो.
हां हां.
आता माझाच मंगळ विवाहस्थानी असताना माझं 21व्या वर्षी लग्न झालं.
तुम्हाला लाभदायक झाला. मग हे करत असताना आपल्याला बघायला पाहिजे की मंगळ कसा आहे, कुठून आलाय, काय आहे. आणि याला जाणकार ज्योतिषी असला जर कुंडली मिलनातून आपण विवाह केला तर 100% वाद होतच नाही अशी मी खात्री देऊ शकतो.
पण बऱ्याच उदाहरणं आहेत समाजामध्ये जे म्हणतात की आमची कुंडली छानपैकी जुडली, पण त्यांच्यात वाद होतात. तर याच्यावरती म्हणजे ज्योतिषशास्त्राच्या दृष्टीने हे वाद टाळण्यासाठी काय उपाययोजना केल्या पाहिजे किंवा काही उपाययोजना आहेत का?
आता मंगळदोष म्हटलं की प्रखर मंगळदोष आपण म्हटलं तर मंगळाची पत्रिका पाहून आपल्याला चालते, पण त्याच्या अगोदर आपल्याला मंगळ बुधाचा योग असला तर त्याच्याही वादाचे प्रकार होतात. शनी रवीचा योग असला त्याच्यातही वादाचे प्रकार होतात. चंद्र शनीचा योग असला त्याच्यातही वादाचे प्रकार होतात. कारण रवी हा वराचा कारकग्रह आहे आणि चंद्र हा वधूचा कारकग्रह मानलेला आहे. म्हणून त्या कुंडलीमध्ये मंगळ दोषासोबत रवी आणि चंद्र कुठले आहे हे बघायला हवं.
ते बघणं नक्कीच गुरुजी, जे आपण विवाह जोडताना काय काळजी घेतली पाहिजे आपण जे सांगितलं नक्कीच ते आमच्या व्ह्युअर्सना आणि एकंदरीत विवाह जोडू पाहणाऱ्या तरुण तरुणांना, त्यांच्या पालकांना तर फायद्याचाच ठरणार आहे. पण गुरुजी, विवाहाबाबत ज्योतिषशास्त्राचं आकलन काय आहे, विवाहाबाबत ज्योतिषशास्त्र काय म्हणतं, असं तुम्ही काय सांगाल त्याच्यावर?
आता ज्योतिषशास्त्राकडे तुम्ही जर पाहायला गेले तर आपल्याला अधिकाधिक सत्यतेकडे जाता येते, जे विज्ञान सांगू शकत नाही. विज्ञान असं कधी नाही सांगणार की एखाद्या या मुलाला या दिशेची पत्नी मिळेल किंवा या स्वभावाची पत्नी मिळेल. आता स्वभावगुण हा फार आहे, कारण प्रत्येक राशी गुणाचे ग्रहयोगाचे आपण पाहिले तर त्याच्यात स्वभावगुण पण असलेला आहे.
स्वभाव
आता दोघांचे आता त्याच्यासोबत काय असते, गण पण बघायला हवे. मनुष्यगण आहे, देवगण आहे, राक्षस गण आहे, हे पण बघायला हवे. याच्यासोबत योनी पण असते, व्याघ्र योनी आहे, उंदीर योनी आहे, मांजर योनी आहे, हे पण त्याच्यासोबत बघितलं तर माझ्या मते निश्चितपणे सुखकर विवाहाकडे आपण जाऊ शकतो.
जाऊ शकतो नक्कीच. या सर्व बाबी विवाह जोडण्यापूर्वी प्रत्येकाने बघितलं पाहिजे.
बघायला हव्या.
गुरुजी, जसं की विवाह जोडताना मंगळ दोष हा बघितला जातो, या मंगळ दोषाच्या व्यतिरिक्त अजून काही दोष आहेत की ते विवाह करताना प्रामुख्याने बघितले पाहिजे, किंवा तसं काही दोष आपल्याला आढळल्यास त्याच्यावर ते उपाययोजना केले पाहिजे किंवा तो विवाह टाळला पाहिजे, असे काही दोष आहेत का पत्रिकेमध्ये, असतात का तरी?
आता प्रामुख्याने आपण पाहिलं तर शनी हा ग्रह विवाहाचा मारक ग्रह आहे. ज्याप्रमाणे मंगळ हा मारक आहे त्याप्रमाणे शनी हा मारक ग्रह आहे. शनी जर विवाहस्थानी असला की शनी जर विवाह कुंडलीमध्ये शिरोभागी असला आणि शनी दृष्टीत जर विवाहस्थान असलं तर हमखासपणे तुम्ही निवडीला प्राधान्य देऊ नका, तुम्हाला समझोता करून विवाह करावाच लागणार आहे, त्याबद्दल वाद नाही.
वाद
नाही तर मग विवाह लांबला जाईल आणि मग पुढे नाही त्याच्याशी विवाह करावा लागेल.
करावं लागेल. गुरुजी, आपण एक चर्चा करत असताना मंगळ ग्रहाची पत्रिका असल्यानंतर काही उपाय आपण सांगितले, परंतु असे काही उपाय आहेत की जे घरच्या घरी करता येईल, कारण की प्रत्येकाला उज्जैन वगैरे किंवा मंगळ ग्रहावर जाणं शक्य होत नाही. तर अशा परिस्थितीमध्ये असे काही उपाय आहेत का की विवाह लवकर होण्यासाठी घर जे उपाय आपण घरीच करू शकतो वगैरे?
वास्तविक आता काय आहे, उपासना आराधना ही श्रद्धेनं असली ते कुठेही केली तर ते आपल्याला फलित होते.
बरोबर.
मग तुम्ही आपल्या घरामध्ये करा किंवा माहेरी करा किंवा सासरी करा किंवा मंगळदेव मंदिरामध्ये तुम्ही अमळनेरला जा किंवा उज्जैनला जा. आणि तिथे नाही गेलं तर आपण एखाद्या जर तुम्हाला मंगळाविषयी जर उपासना करायची असेल तर वडाच्या झाडाखाली तुम्ही करू शकतात, पिंपळाच्या झाडाखाली करू शकतात, एखाद्या मंदिरस्थानामध्ये करू शकतात किंवा घरातही करू शकतात.
घरातही करू.
पण घरात करत असताना आपल्याला थोडंसं अगदी थोडक्यात थोडक्यात करायचं असलं तर लवकर विवाह व्हायचा असेल असं आपल्याला वाटत असेल तर विवाहासाठी डाव्या हाताला पिंपळ पान ठेवा. आपल्या डाव्या हाताला एक पिंपळ पान ठेवायचं. तर डाव्या हाताला पिंपळ पान ठेवत असताना देठ आपल्याकडे करायचं, टोक समोर ठेवायचं आणि त्याला जानवेची 6 पदरी गोलाकार करायचं आणि त्याच्यामध्ये लाल सुपारी ठेवायची आपल्याला पिंपळाच्या पानावर.
समोर ठेवायचं, म्हणजे ते पिंपळाच्या पानावर.
आता लाल सुपारी काय असते, ही लाल सुपारी पतिकारक आहे. आणि दुसऱ्या बाजूला डाव्या हाताला आपल्याला वडाचं झाड पान ठेवायचं आहे, देठ आपल्याकडे टोक समोर, तिथे हिरवी बांगडी ठेवायची विवाहाला कारक म्हणून.
वडाचं पान कारक असलेले
आणि त्याच्यामध्ये आपल्याला कच्ची पांढरी सुपारी, भाजलेली नको, ती चुना लावलेली नको, ती ठेवायची आपल्याला.
बाजलेले
आणि हे जन्मवारापासून पूजन करायचं आहे. ज्यांचा जन्मवार आहे, ज्या दिवशी जन्म झाला तो वार, असे 7 वार आपल्याला करायचं आहे. नंतर हे साहित्य विसर्जनात करायचं, 7 आठवडे.
7 वार म्हणजे 7 आठवडे वारानुसार.
आता त्याच्यामध्ये मंत्र हा रोज 7 वेळा म्हणायचा आहे, एकाच टायमाला 7 वेळा. मग तो सकाळी म्हणा, संध्याकाळी म्हणा, दुपारी म्हणा, तुम्हाला सवड असेल त्यावेळेला म्हणा.
मंत्र कोणता गुरुजी, म्हणजे कोणता मंत्र म्हटलं जाईल
मंत्र आहे सप्तम भावे विवाह स्थाने शुक्र गतिमान विराजते शुभमंगल सावधान. पुन्हा मी हा सांगतो मंत्र. सप्तम भावे म्हणजे सातवं स्थान विवाहाचं असते, विवाह स्थाने म्हणजे त्याच्या स्थानामध्ये शुक्र गतिमान विराजते, शुक्र तिथे यावा आणि तो स्थिरावा असा याचा अर्थ होतो.
स्थानामध्ये?
आणि मग शेवटी शुभ मंगल सावधान म्हणजे शीघ्र विवाह होतो. आता मंगळदोष असला म्हणून काय करायचं, तर मंगळदोष मंगळवारी 10च्या आत पूजन आरंभ करायचा आहे. अशा 8 वार आपल्याला करायचे आहे, कारण 8व्या स्थानाचा मंगळ हा अंतिम मानला जातो, म्हणून आपल्याला 8 मंगळ करायचा आहे. मसूर डाळ घ्यायची आहे, त्यावर तांब्याचा दिवा ठेवायचा आहे, गाईचं तूप लावून प्रज्वलित करायचं आहे आणि त्याच्यावर आपल्याला मंत्र जाप करायचा आहे. उदयभान मंगले, चतुर्थ भाव मंगले, सप्तम स्थाने मंगले, अष्टम योगे वयभावे मंगले, शुभम पर्वते शुभम प्रकटे मंगलेश्वराय नमो नमाय. पुन्हा मी मंत्रजाप म्हणतो. उदयमान मंगले, चतुर्थ भावे मंगले, सप्तम स्थाने मंगले, अष्टम योगे वयभावे मंगले, शुभ पर्वतेक शुभ प्रकटे मंगलेश्वराय नमो नमाय. याच्यामध्ये मंगलदोष ज्या ज्या स्थानात सांगितल्या सर्व स्थानं याच्यात आलेली आहेत.
नक्कीच गुरुजी, जे आपण उपाय सुचवले आहेत हे अगदी सोपे आणि घरच्या घरी करण्यासारखे आहे.
घरच्या घरी करण्यासारखे आहे.
तर नक्कीच आमच्या व्ह्युअर्स देखील हे उपाय आपल्या घरी करू शकतात आणि विवाह जोडण्यासंबंधीच्या ज्या ज्या समस्या आहेत त्यापासून त्यांना सुटका किंवा यात विवाह करण्याच्या समस्येत येणाऱ्या अडचणीपासून हे उपाय करून त्यांना एक आपण काय म्हणूया की एक लाभ मिळवू शकतो.
आणि हे घरच्या घरी करायचं आहे, कोणाला बोलवण्याची गरज नाही. ज्यांचे विवाह होत नाही किंवा ज्यांच्या पत्रिकेत आहे मात्र त्यांनी स्वतः करायचे आहे, इतरांनी करू नये.
स्वतः
पण काही अडचण असले, कोणी अमेरिकेमध्ये असला, कुठे दूरदेशामध्ये असला किंवा आजारी अवस्थेत असला आणि आपल्याला विवाह करायचा आहे तर रक्ताशी संबंधित प्रथम स्थान दिलेलं आहे आईला.
आईला.
आईला असलं ना तर त्याच्यानंतर दुसरं स्थान दिलेलं आहे बहिणीला. मग ती बहीण विवाहित असली तरी चालेल, अविवाहित असली तरी चालेल.
जसं की विवाह जोडताना आपण पत्रिका वगैरे हे जुळवलेले विवाह आपण म्हणतो किंवा एक समाजाच्या दृष्टीने आपण हे जुळवून केलेलं लागतं. पण बराच वेळा तरुणांच्या मनात एक प्रश्न असतो की प्रेमविवाहाचा प्रश्न असतो. तर हा प्रेमविवाहाचा जो प्रश्न आहे, असं काही योग असतात का की व्यक्तीचा हा प्रेमविवाह होणारच, असं काही कुंडलीमध्ये योग वगैरे असं काही आपण सांगू शकाल?
आता आपण कुंडलीमध्ये बघितलं तर प्रेमविवाह हा आता नवीन समस्या निर्माण झाली आहे की ह्या युगामध्ये निर्माण झाला असं काही नाही. प्रेमविवाह आपण जर पहिला पाहिला तर पार्वतीने 16,000 वर्ष तपश्चर्या केली होती ती शंकराशी प्रेमविवाह करताना.
शंकराचे प्रेमविवाह, बरोबर,
राधाकृष्णाचाही आपण प्रेमविवाह बघितलेला आहे. सीताचं स्वयंवर म्हणजे प्रेमविवाह होता, तिथे रावण हरलेला होता.
हरले जातो
पण देवाधिकांपासून प्रेमविवाह चाललाय, तो आता नवीन आहे, पण एवढं आहे की वर्तमान जगात तो त्याचं प्रसारण जास्त होतं.
जास्त
परंतु जन्मकुंडलीच्या माध्यमातून जर पाहायला गेले तर प्रेमकारक ग्रह आपल्याला पाहायला पाहिजे.
आहे,
तर प्रेमकारक ग्रह काय, पुष्कळशे लोक विवाहाच्या बाबतीत फक्त गुरु बघतात.
गुरु बघतात.
आता गुरु स्वतः संन्याशी आहे, तो मंदिरात राहतो, तो भजन कीर्तन करतो, तो गुरु का पाहता हे मला एक आश्चर्य वाटते. गुरु बघण्याचं कारणच नाही. शुक्र बघावा, स्त्रीला पुरुषाविषयी आकर्षण वाटते, पुरुषाला स्त्रीविषयी आकर्षण वाटते. आकर्षण झालं की पसंती होते, पसंती झालं की प्रेमविवाह होतो. प्रेमविवाह म्हणा का शुभमंगल विवाह शांत होते
बरोबर. आणि ज्याप्रमाणे ज्योतिषशास्त्रातही शुक्राला हा आकर्षणाचा ग्रह मानला गेलेला आहे, त्यामुळे कुंडलीमध्ये जर शुक्र प्रबळ असेल तर प्रेमविवाहाचे चान्सेस किंवा आपण संभावना अधिक वाढते असं म्हणायला काही हरकत नाही.
मानलेला आहे. बरोबर आहे. आता पहा, मी अगोदरच्या याच्यामध्ये सांगितलं की शनी हा मारक आहे, पण शनीच्या राशीमध्ये जर शुक्र आला तर तो उच्चीचा मानला जातो.
बरोबर,
उच्चीचा तो झाल्यावर मग अधिक प्रबळ होतो आणि अधिक प्रबळ झाल्यावर जे छुटपुट नजरानजर झाली आहे, बोलाचाली झाली आहे, मग ते त्याला काही प्रेमविवाह म्हणत नाही. पण हा शनी शुक्राच्या याच्यामध्ये किंवा शुक्र शनीच्या याच्यात आला तर मग जवळीक सांधली जाते आणि मग तो प्रेमविवाहाच्या मार्गाने प्रवास सुरू होतो.
प्रवास सुरू होतो असं ते ज्योतिषशास्त्रात आपलं आकलन आपण म्हणू शकतो. गुरुजी, जसं चर्चा करत असताना तुम्ही सांगितलं किंवा गुरु बघितला जातो किंवा का बघितला जातो हे तुम्ही तुम्हाला असं तुम्ही म्हणतात किंवा गुरु बघणं जरुरीचं नाहीये.
जरुरीच नाही.
पण प्रामुख्याने आपण विवाह जोडताना आजही ग्रामीण भागामध्ये पहिला गुरु, दुसरा गुरु, तिसरा गुरु असे हे बघितले जातं. तर हा गुरुचा पहिला गुरु, दुसरा गुरु आणि काही गुरु मला वाटतं काही चौथा की असं काही आहे की ते विवाह असा गुरु असला की विवाह थांबवला जातो किंवा ती पत्रिका जोडत नाही असं म्हणून तो विवाह नाकारला जातो. तर कितपत गुरु बघणं आपण योग्य समजाल, म्हणजे योग्य आहे आणि कोणता गुरु असा असावा लग्न जोडवताना, कोणता नसावं असं तुम्हाला वाटतं?
आता पहिल्या स्थानामध्ये जर गुरु आला असला ना तर ज्योतिषशास्त्र त्याला 50%च अधिकार देते, तो 51% तुम्हाला फल देत नाही. आता 50% झाला म्हणजे समसमान झाला, म्हणजे निर्णय होत नाही, म्हणजे तो गुरु कामाचा नाही.
होत नाही.
चतुर्थ स्थानातला गुरु ही सामान्य असतो, तोही कामाचा नाही. सप्तम स्थान विवाहस्थानामध्ये गुरु असला तर तो गुरु तिथे काहीच काम करत नाही. आणि तो अष्टमामध्ये जर गुरु असला तर तो स्वतःच मृत्यू पावलेला, तो काय काम करेल?
बरं.
आणि गुरु वयस्थानी म्हणजे 12व्या स्थानात असला तर तो म्हातारा असतो, तो काही काय प्रेम विवाहाचे त्याचं काही कर्तव्य नाही. म्हणजे गुरु नच बघणं उत्तम.
उत्तम.
आता माझ्या भावाचा विवाह हा सिंहस्थामध्ये म्हणजे सिंह राशीमध्ये गुरु असताना झालेला आहे. तर असं पुष्कळशे म्हणतात की याच्यामध्ये विवाह झाला तर संतती होत नाही. आता संतती होत नाही आणि असा काळ दरवर्षी येतो, त्या काळाला विवाह मुहूर्त पंचांग दाखवत नाही. मला एक प्रश्न मिळतो, मग सुतिकागृह त्या काळात बंद असतात का?
बरं.
म्हणजे संतती होतात <laughs> म्हणजे तो प्रश्न निकाली निघतो.
निकाली निघतो.
<laughs>
नंतर गुरुजी एक प्रश्न आहे की बऱ्याच वेळा ज्योतिषशास्त्राचे अनेक आयाम आहेत. अंक ज्योतिषशास्त्र आहे, त्यातल्या तुम्ही स्वप्नशास्त्र ज्योतिषशास्त्रातच मोडला तर एक अंक ज्योतिषाशी निगडीत एक प्रश्न मला तुम्हाला आहे की मोबाईल नंबरवरनं ज्योतिष आकलन बऱ्याच वेळा मी म्हणजे सध्या ऐकण्यात येतं, तर नेमकं हा म्हणजे हा अंकशास्त्राचा प्रकार आहे की वेगळा काही प्रकार आहे, काही सांगाल तर? मोबाईल नंबरवरनं ज्योतिष पाहतो.
आता कुठलाही अंक आपण घेतला तर 1 ते 0 अंक असतात आणि मग ते 11-12 काही अंक धरले जात नाही ज्योतिषशास्त्रामध्ये. आता 1 ते 0 अंक असला तर प्रत्येकाला प्रमाण आहे. आता 1 अंक म्हटला की तो मंगळाचा असतो, 2 अंक म्हटला की तो शुक्राचा असतो, 3 अंक म्हटला की तो बुधाचा असतो, 4 अंक म्हटला की तो चंद्राचा असतो, 5 अंक म्हटला की तो सूर्याचा असतो, 6 अंक म्हटला की तो बुधाचा असतो, 7 म्हटला की तो शुक्राचा असतो, 8 म्हटला की मंगळाचा असतो, 9 म्हटला की गुरुचा असतो, 10 म्हटला की तो शनीचा असतो, 11 म्हटला की तो शनीचा असतो आणि 12वा म्हटला तर तो गुरुचा असतो.
गुरु.
आता ह्या ग्रहयोगाच्या सान्निध्याने आता माझ्या अनुभवानुसार जर एखादा वाहन क्रमांक आपल्याला घ्यायचा असले, वाहन घ्यायचं असले किंवा आपल्याला मोबाईल खरेदी करायचा असला, आपल्याला सोनं चांदी खरेदी करायचं आहे, बँकेत ठेव ठेवायची आहे, विमा आपल्याला लाखो रुपयाचा काढायचा आहे, तर याच्यात हे आकडे वापरणं फार महत्त्वाचं आहे आणि ते आपल्याला जन्मकुंडलीच्या माध्यमातून आपल्याला अवगत होतात.
अवगत होतो. म्हणजे यालाच आपण जन्मांक वगैरे असं संबोधतात असं नाही का?
नाही, आता हे जन्मांक जन्माक्षर आपण जर पाहायला गेले की हे याला काही अर्थ नाही ज्योतिषशास्त्रामध्ये, पण ज्योतिषशास्त्राच्या कुंडलीमध्ये जे अंक मांडले जातात त्याला महत्त्वाचं आहे. आता एक माझ्या वरून मी उदाहरण देतो. माझा मोबाईल नंबर 9850015558, 10 अंकी हा नंबर आहे. आता मी हा का निवडला? इतरांचा तर पुष्कळ निवडतात, पण मी याचा उपयोग घेतला पाहिजे, ज्योतिषशास्त्रानुसारच मी चाललो पाहिजे ना.
पुष्कळ. बरोबर
तर याच्यातला पहिला जो 9 आहे ना तो उदयमान आहे.
बरोबर
माझी वृश्चिक राशी आहे तो 8 म्हणजे वृश्चिक राशीचा क्रमांक आहे. त्याच्यानंतर 5 आलाय तो भाग्यांक आहे.
बरोबर.
0 हा धनकारक आहे. दुसरा 0 हा धन संचित करणार आहे. एक अंक हाही मंगळाचा आहे तो राजयोगकारक आहे. आणि त्याच्यानंतर 5 अंक आलाय तो धर्मकारक आहे. दुसरा 5 हा कर्मकारक आहे आणि तिसरा 5 नीतिकारक आहे. आणि शेवटचा अंक हा जो आलेला आहे 8 हा माझ्या स्वामीचा कारक ग्रह आहे. म्हणजे याच्यात माझी संपूर्ण कुंडली आलेली आहे या मोबाईल नंबरवर
म्हणजे तुम्ही म्हणजे या मोबाईल नंबरवरती आपण आपला कुंडलीचा एक प्रकारे आपण परीक्षण म्हणूया, काही हरकत नाही.
केला, बरोबर आहे.
तर हे होते ब्रह्मांड ज्योतिषाचार्य बोरकरजी गुरुजी, ज्यांनी विवाहासंबंधी gunmilan, kundalimilan या विषयावरती आपल्याला सविस्तर असं मार्गदर्शन केलं आहे. या मार्गदर्शनाबद्दल गुरुजी आपण तरुण भारत लाईव्ह मध्ये आलात आणि एक ज्योतिषशास्त्राच्या दृष्टीने विवाह या विषयावरती मोलाचं आपलं मार्गदर्शन केलं, त्याबद्दल तरुण भारत परिवारातर्फे आपलं मनसे आभार.
आता तरुण भारत आपण बघितला तर खरोखर ह्या सांस्कृतिक पेपर आहे, संस्कृती वाहणारा पेपर आहे. आणि संस्कृती म्हटले की विवाह आलाच.
आलात.
आणि मग ह्या निमित्ताने तरुण भारताने हा जो विषय घेतला तो फार मोलाचा आणि अनमोल ठरणार आहे. आणि आजच्या काळात पाहिलं तर ही समस्या आहे आणि समस्येचे निवारण करणं हे विज्ञानाला शक्य नाही विवाहाच्या बाबतीत. तर ज्योतिषशास्त्र मात्र नक्कीचपणे तुम्हाला मार्गदर्शन करते आणि याबद्दल मला तरुण भारताने या ठिकाणी संधी दिली त्याबद्दल तरुण भारत आणि त्यांचे समूहाचे मी आभार मानतो.